राज्यातील सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अशी बातमी आहे, कारण गेले काही दिवस शिक्षक कर्मचाऱ्यांची बदली प्रक्रिया ही कोर्टाच्या कचाट्यात अडकली होती. मात्र आज अखेर सुनावणी होऊन कोर्टाने याबाबत राज्य सरकारचे पत्र फेटाळले आहे आणि शिक्षकांच्या बदल्यांना आता मान्यता दिली आहे आणि त्यामुळे लवकरच याबाबत नवीन पत्र निघणार आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial channel. सविस्तर वृत्त पाहूयात. जिल्हांतर्गत बदली अपडेट व्हॉट्सअप बुलेटिन. आपसी आंतरजिल्हा बदलीच्या संदर्भाने कोर्टाने आज एक महत्त्वाचा निर्णय दिला आहे आणि छत्रपती संभाजीनगर हायकोर्टामध्ये आज आंतरजिल्हा बदली आपसी सेवा गृहीत धरण्याच्या संदर्भाने याचिकेची सुनावणी झाली. या सुनावणीत शासनाने काढलेले परिपत्रक कोर्टाने अखेर रद्द केले आहे. कोर्टाने थेट याचिका निकाली काढली आहे आणि त्यामुळे आपसी बदलीपैकी कनिष्ठ सेवा झालेल्या शिक्षकाची प्रथम रुजू दिनांक आता ग्राह्य धरण्यात येणार आहे. शिक्षकांच्या ऑनलाईन बदल्यांचा मार्ग या निर्णयामुळे आता मोकळा झाला आहे. आपसी जिल्हांतर्गत बदली झालेल्या शिक्षकांचे प्रथम नियुक्ती दिनांक अपडेट करण्यासाठी 4 ते 5 दिवस आता सर्कलमध्ये यासाठी दिले जाणार आहेत आणि जिल्हा अंतर्गत बदल्यांसंदर्भात महाराष्ट्र शासनाला स्वतंत्र वेळापत्रक पुन्हा एकदा जाहीर करण्यासाठी कोर्टाने सांगितले आहे. 15 जूनपर्यंत बदली प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी आता अवधी मिळणार आहे. मात्र 15 जूनपर्यंत बदली प्रक्रिया पूर्ण न झाल्यास शाळा सुरू झाल्यानंतर या बदली प्रक्रियेमध्ये अडथळे येण्याची थोडीशी शक्यता आहे. एकंदरीत बदल्या होणार, परंतु शासन नव्याने वेळापत्रक लवकरच जाहीर करणार ही अपेक्षा आहे. आता शासनाच्या पत्राची मात्र प्रतीक्षा आहे. शासन कधी वेळापत्रक जाहीर करतं याबाबत आता उत्सुकता आहे. कोर्टाने मात्र सरळ याचिका निकाली काढल्यामुळे आता बदल्यांचा मार्ग हा मोकळा झालेला आहे.